श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या आहे बैलपोळा. आपण बैलपोळाविषयी विशेष माहिती ऐकूया. व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. भारतामध्ये अनेक जाती, धर्म आणि पंथाचे लोक राहतात. त्यामुळे आपल्या देशात नेहमीच विविध सण साजरे केले जातात. मुख्य म्हणजे आपल्या देशात आणि धर्मात आपण तर विविध सण साजरे करतो, मात्र सोबतच आपल्या पशुपक्ष्यांसाठी आणि इतर पाळीव प्राण्यांसाठी देखील सण साजरे करण्याची परंपरा आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा महिना म्हणजे सणांचा राजा. अतिशय पवित्र महिना म्हणून श्रावणाला ओळखले जाते. विविध सण उत्सवासाठी ओळखला जाणारा हा श्रावण महिना आता लवकरच संपणार आहे. या श्रावणातील महत्त्वाचा आणि शेवटचा सण म्हणून पोळा सण ओळखला जातो. या सणाला देखील विशेष महत्त्व आहे. यानंतर भाद्रपद महिना सुरू होऊन गणपती बाप्पा येतात. संपूर्ण देशभरात विविध नावांनी पोळा साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण बैलपोळा नावाने साजरा केला जातो. आपला देश कृषीप्रधान असून शेतकरी हा आपल्या देशाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. सर्वच शेतकऱ्यांचा जीवाभावाचा मित्र म्हणून बैलाला ओळखले जाते. या बैलामुळे शेतकऱ्याला शेतातील पीक पिकवण्यासाठी मोठी मदत होते. त्यामुळे या दिवशी महाराष्ट्रात बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा साजरा करण्याची पद्धत आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या अमावस्या तिथीला बैलपोळा साजरा केला जातो. यावर्षी श्रावणी अमावस्या दोन सप्टेंबर म्हणजेच उद्या पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी अमावस्या प्रारंभ होणार आहे आणि तीन सप्टेंबर मंगळवारी रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी अमावस्या संपवणार आहे. उगवत्या सूर्याने पाहिलेल्या तिथीनुसार अर्थात अमावस्या ही दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी असून बैलपोळा हा मोठ्या उत्सवात साजरा केला जातो.
पोळा हा सण शेतकरी त्यांचा जिवलग मित्र असलेल्या बैलाप्रती आणि त्यांच्या कष्टाप्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. या सणाचे महत्त्व शेतकऱ्यामध्ये जास्त प्रमाणात असते, कारण बैल म्हणजे शेतकऱ्यांचे मित्र. त्याचाच त्यांच्याच जीवावर शेतकरी शेत नांगरतो, जमिनीतून धान्य पिकवतो. शेतकऱ्याप्रमाणे बैलही शेतात रात्रंदिवस राबतात, कष्ट करतात. त्यांना या दिवशी आराम दिला जातो. हा सण प्रामुख्याने गावात आणि खेड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो किंवा अशा सर्वच ठिकाणी जिथे शेतकरी आणि बैल असतात. यामध्ये बहुत करून पोळ्याची धूम ही खेडेगावातच जास्त आपल्याला पाहायला मिळते. आपल्या देशात शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पशुपालन या व्यवसायाकडे पाहिले जाते. याच व्यवसायाचा भाग म्हणजे बैल पाळणे आहे. याच बैलामुळे शेतकऱ्याला शेतीची कामे करणे अतिशय सोपे होते. त्यामुळे वर्षाचा एक दिवस तरी त्याची या कष्टदायक कामापासून सुटका व्हावी आणि त्याची वर्षभर केलेल्या कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जावी यासाठी हा बैलपोळा सण साजरा केला जातो. ज्याच्याकडे बैल नसतात असे लोक मातीचा अथवा लाकडांच्या बैलाची प्रतिकात्मक पूजा करतात. या दिवशी बैलाकडून कोणतेही कष्टाचे काम करून घेतले जात नाही. या दिवशी बैलांच्या खांद्याला हळद आणि तुपाने शेकतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, सर्वांगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगराच्या माळा, नवी वेसण, नवा कासरा, पायात चांदीचे व करदोड्याचे तोडे घालतात. बैलांना जेवणासाठी त्या दिवशी पुरणपोळी म्हणून नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येक शेतकरी आपल्या शेतकरी बैलांचा साजशृंगार करतात, त्यांची मिरवणूक काढतात. घरातील स्त्रिया बैलांचे औक्षण करतात. या दिवशी प्रत्येक घराला आंब्याच्या पानाचे तोरण बांधले जाते. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणले जातात. अनेक गावामध्ये पोळ्याला शर्यतीचे आयोजन करण्यात येते. अशीच ही एक बैलपोळ्याची कथा आहे. बैलपोळ्याविषयी एक कथा प्रचलित आहे. असं म्हणतात की कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती सारीपाट खेळत होते. सारीपाटाचा हा डाव माता पार्वतीने जिंकला, मात्र हा डाव कोणी जिंकला यावरून भगवान शंकर आणि माता पार्वतीचे भांडण झाले. हा वाद सोडवण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीची मदत घ्यायची ठरते. शेजारी नंदी उभा होता. नंदी त्या क्षणाचा साक्षीदार होता. तेव्हा पार्वती मातेने नंदीला विचारले, की डाव कोणी जिंकला? त्यावेळी भगवान शंकराचा परमभक्त नंदीने शंकराची बाजू घेतली. नंदीचे उत्तर ऐकून माता पार्वतीला राग आला आणि तिने नंदीला शाप दिला, कलियुगात तुला आयुष्यभर कष्ट करावे लागतील, असा शाप पार्वतीने नंदीला दिला. नंदीला त्याची चूक समजली आणि त्याने पार्वती मातेची माफी मागितली. तेव्हा दया येऊन पार्वती मातेने नंदीला सांगितले की तुला कलियुगात जरी आयुष्यभर कष्ट करावे लागले तरी वर्षातून एक दिवस असा असेल जेव्हा माणसं तुझी देवाप्रमाणे पूजा करतील, तुला कष्टाचे काम करायला देणार नाहीत. तेव्हापासून बैलाची पूजा करणारा बैलपोळा हा सण साजरा होऊ लागला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आजचा भाग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा.